नुकताच छावा हा चित्रपट सिनेमागृहात आला. प्रेक्षकांनी या सिनेमाला इतका प्रचंड प्रतिसाद दिला. याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांवरती अनेक चित्रपट, वेब सिरीज, मालिका, पुस्तकं छापून आली आहेत किंवा लोकांनी ती बघितलेली पण आहेत. पण संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित छावा हा सिनेमा गाजतोय. छावा हा सिनेमा अनेकांना आवडला, पण काही समाजकंटक लोकांना तो खटकलाय. कोण आहेत ही लोकं आणि का खटकते त्या लोकांना, चला जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल Vedh Dot Com ह्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराजांबद्दल Wikipedia ह्या वेबसाईटवरती पोस्ट केलेल्या एका माहितीने खळबळ उडाली आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज मराठा साम्राज्याचे दुसरे छत्रपती होते. त्यांचा पराक्रम आणि शौर्य अचंबित करणार आहे. त्यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाला प्रेक्षकांचा जबरदस्त प्रतिसाद मिळतोय. हा चित्रपट पाहताना प्रत्येक शिवप्रेमीच्या अंगावर काटा आल्याशिवाय राहत नाही. मात्र चित्रपट जितका लोकांच्या मनावर ठसतोय तितकाच तो काही समाजकंटकांना पण खटकतोय. मित्रांनो, प्रकरण नेमकी काय आहे तर इंटरनेटवरती माहिती मिळवण्यासाठी लोक Wikipediaचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. पण Wikipediaवरती छत्रपती संभाजी महाराजांबद्दल चुकीची आणि आक्षेपार्ह माहिती लिहिली गेली आहे. ह्या माहितीचा आधार घेत काही लोक सोशल मीडियावरती छत्रपती संभाजी महाराजांविषयी चुकीची गोष्ट पसरवत आहे. या विकृत माहितीमुळे शिवप्रेमीमध्ये संताप उसळला आहे. शिवाय हे समाजकंटक लोक काय करताय, त्यांचा ह्या मागचा हेतू काय आहे आणि सरकार यावर काय कारवाई करणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, अभिनेता कमल रशीद खान म्हणजे krk हा कायम वादग्रस्त विधान करणारा माणूस आहे. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वादग्रस्त माहिती पोस्ट केली. त्यांनी Wikipediaवरून काही मजकूर कॉपी करून आपल्या सोशल मीडियावरती टाकला आणि तोच इतिहास आहे असा दावा केला. त्याच्या ह्या विधानाने शिवप्रेमी भडकले आणि सोशल मीडियावर जोरदार टीका होऊ लागली. krk ह्या व्यक्तीने महाराजांच्या चित्रपटालाही कमी रेटिंग दिलं, त्यामुळे वाद अजूनच वाढत गेला. हे सगळं सुरू असताना शिवप्रेमींनी Wikipediaवरील दिलेल्या चुकीच्या माहितीकडे सरकारचं लक्ष वेधलं. Wikipedia हा एक ओपन सोर्स प्लॅटफॉर्म आहे, म्हणजे कोणीही त्यात संपादन करू शकतं किंवा एडिट करू शकतं. काही विशिष्ट पाने हे प्रोटेक्ट असतात, त्यामुळे ती फक्त अधिकृत संपादकांनाच बदलता येतात. छत्रपती संभाजी महाराजांचे पण अशाच प्रकारचे लॉक करण्यात आलेले आहे, त्यामुळे आपण त्यात सुधारणा करू शकत नाही, पण चुकीची माहिती मात्र तिथे कायम दिसते. इतिहास संशोधकांच्या मते Wikipediaवरील ही माहिती ऐतिहासिकदृष्ट्या चुकीची आहे. अनेक अभ्यासकांनी ही माहिती काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यात त्यांना यश आलं नाही. आता प्रश्न असा आहे की सरकार यावर काय भूमिका घेणार? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ह्या प्रकरणाची दखल घेतली आहे. त्यांनी सायबर विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधून तो मजकूर हटवण्याच्या सूचनाही दिल्या आहेत. शिवाय भविष्यात अशी चुकीची माहिती कोणी टाकू नये म्हणून काही कठोर नियम बनवण्याची सरकारचा विचार आहे, असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे.
इतिहास हा केवळ पुस्तकात राहता कामा नये, तो खरा स्पष्ट असावा. छत्रपती संभाजी महाराज हे महाराष्ट्राच्या इतिहासातील एक महत्त्वाचे शिलेदार होते. त्यांच्या बाबतीत चुकीची माहिती पसरवणे म्हणजे संपूर्ण इतिहासाचा अपमान आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, Wikipediaवर चुकीची माहिती ठेवणं योग्य आहे का? अशा चुकीच्या माहितीच्या विरोधात आपण काय करू शकतो? तुम्ही या मुद्द्यावर तुमचं मत खालील कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला वाटत असेल की हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. शेवटी एवढंच सांगतो, इतिहास बदलता येत नाही, पण तो विकृत करण्याचा काही लोक नेहमी करत असतात. आपण जागरूक राहून अशा गोष्टींना वाचा फोडली पाहिजे.